हे मंडळी नमस्कार. तर आज आमच्या घरातल्या दुधाला सुद्धा उन्हाचा प्रचंड तडाखा बसला आणि ते नासलं. तर आज मी दुधाचं बनवणार आहे kalakand. तर त्यासाठी मी दुधाची मलाई बाजूला काढून घेतलेली आहे. दूध उकळायचं आणि नंतर जी दाट घट्ट मलाई उरते ती गाळून घ्यायची कपड्याने किंवा चाळणीने. आता एक पॅन घेतला आहे, पॅनमध्ये थोडंसं साजूक तूप घातलेलं आहे आणि मिल्क मेड घातलेलं आहे. तुमच्याकडे मिल्क मेड असेल नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही मिल्क पावडरसुद्धा यामध्ये घालू शकतात. आणि जर तुमच्याकडे kalakand बनवण्यासाठी फाटलेलं दूध नसेल तर तुम्ही पनीर वापरलं तरीसुद्धा चालेल. मिल्कमेडसोबत छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्कमेड तुम्ही हवं तेवढं तुम्ही घालू शकतात. त्यानंतर मी साखर घातलेली आहे. साखर आणि ही जी मलाई आहे ना ती संपूर्ण छान अशी मिक्स व्हायला हवी आणि यातली जी साखरेमुळे जे काही पाणी तयार होतं ते थोडंसं आटलं गेलं हवं, त्यासाठी हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तर पूर्ण पाणी संपूर्ण यातला जो साखरेचा पाक आहे तो आटला आहे. आता यामध्ये घालूया आंबा. तर आत्ता आंब्याचा सीझन आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये आंबे तर असतातच असतात. तर आज मी साधासुद्धा नाही तर अक्षरशः मँगोचा आंब्याचा kalakand बनवणार आहे. खूप सोपा आहे. यामध्ये मी दोन चमचे इतका हापूस आंब्याचा रस घेतलेला आहे. छान मिक्सरमध्ये पटकन फिरवून घेतलेला आहे आणि हा रससुद्धा छान या मलाईमध्ये मिक्स व्हायला हवा, त्यासाठी छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. kalakand बनवण्यासाठी खूप सारा वेळ बिलकुल लागत नाही, अगदी झटपट होतो आणि खूप छान टेस्ट देतो. जसं बाहेर तुम्हाला मिळतं खायला mango barfi तशीच ही लागते, खूप भारी लागते. एकदा नक्की ट्राय करून पहा. तर इथे मी चवीसाठी घातलेलं आहे जायफळ आणि वेलची पावडर. तर हे सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कढई घेताना नेहमी नॉनस्टिकची कढई तुम्ही घ्या, स्टीलची वगैरे कढई घेऊ नका, नाही तर मग हे जळण्याची शक्यता असते. हे कंटिन्यू हलवत राहा म्हणजे खाली कढईला लागणार नाही. तर छानपैकी जायफळ आणि वेलची पूड छान मिक्स झालेली आहे. आता हे थोडंसं रूम टेम्परेचरला येऊ देऊया आणि गॅस बंद करूया. तर छान थोडंसं गार झालेलं आहे. त्यानंतर मी हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता हे मी ठेवणार आहे फ्रीजमध्ये. छान फ्रीजमध्ये हे कडक झालं की त्यानंतर आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. त्याआधी मी याला थोडंसं डेकोरेशन करून घेतलेलं आहे, म्हणजे माझ्या आवडीचे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत आणि ना गुलाब पानसुद्धा घातलेली आहेत, ड्राय पेटल्स बोलतो त्याला. तुमच्याकडे चांदीचा वर्क असेल तर तोसुद्धा तुम्ही लावू शकतात. आणि अशा पद्धतीने ही जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटानंतर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर याच्या छान वड्या पडतात. तर तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही याच्या वड्या पाडून घेऊ शकतात. दिसायला जितकं सुंदर दिसते चवीलासुद्धा ती तितकंच भारी आणि तितकंच टेस्टी होतं. तर दहावीचा निकाल होता ना, त्या दिवशी मी हे बनवलं होतं, कारण की मिठाई वाटण्यासाठी. तर अतिशय टेस्टी झालेली होती आणि सगळ्यांना प्रचंड आवडली होती. तर तुम्हीसुद्धा जर तुम्हाला कधी पेढे वाटायचे असतील तर हा एक ऑप्शन नक्की ट्राय करून पहा. घरी बनवलेला आहे असं कोणाला समजणारच नाही, इतका टेस्टी होतो. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलासुद्धा नक्की क्लिक करा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. खूप सोपी रेसिपी आहे, एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. तर पुन्हा भेटू, बाय बाय, thank you.